बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट. किराणा मालाची यादी व्हॉट्सॲपवर स्वीकारली जाईल. WhatsApp number 7447407077. कळवण शहरात फ्री होम डिलिव्हरी, मनासारखं सारं काही एकाच ठिकाणी. Hariom super market, main road, Kalwan. Kanashi आश्रमशाळेतील आजारी मुलींचा आकडा वाढला. कळवण उपजिल्हा रुग्णालयासह कनाशी अभोणा येथे 59 विद्यार्थिनी दाखल. आदिवासी विकास मंत्र्यांची दिशाभूल. कनाशी शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थिनींच्या आजारपणाचा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर होत असून काल शनिवारी 6 सप्टेंबर रोजी कळवण उपजिल्हा रुग्णालयात तब्बल 28 मुलींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. दिवसेंदिवस आजारी विद्यार्थिनींचा आकडा वाढत असल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यापैकी आज सोमवार रोजी 25 मुलींना डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बंगाड यांनी दिली आहे. दरम्यान आज रविवार रोजी कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे 15, अभोणा ग्रामीण रुग्णालयात 16 तर कळवण उपजिल्हा रुग्णालयात 28 अशा एकूण 59 विद्यार्थिनी उपचारासाठी दाखल करण्यात आल्या असून अजून संख्या वाढण्याची शक्यता असून पालकवर्गात दहशत निर्माण झाली आहे. अक्षरशः एक रुग्णवाहिका कनाशी आश्रमशाळेत कायमस्वरूपी उभी असून सतत एक एक विद्यार्थिनी रुग्णालयात दाखल होत आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या दौऱ्यापूर्वी अन्नाचे व पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठविले होते. प्राप्त अहवालानुसार पाण्याचे नमुने दूषित आढळले, तसेच अन्नाच्या नमुन्यांचे अहवाल अजून प्राप्त व्हायचे आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या दौऱ्यादरम्यान खरी माहिती लपविण्याचा प्रयत्न करण्यात आला, अशी कुजबूज पालकांमध्ये सुरू असून आजारी मुलींना दुसऱ्या खोलीत ठेवून मंत्र्यांना भेटू दिले नाही, अशी माहिती पालक व काही विद्यार्थ्यांनी देत असून त्यांच्या म्हणण्यानुसार सेंट्रल किचनच्या भोजनामुळे तसेच शाळेत मिळालेल्या चिक्की व बिस्किटांमुळे त्रास झाल्याचे समोर आले आहे.
हां, ही कोण आहे तुमची?
सोनाली बापू शिंदे. मुलगी आहे माझी.
काय त्रास होतो तिला?
तिला पण पोटात दुखतंय, ताप सारखं आहे आणि हातपाय गळून गेले, उलटे होते तिला पण.
हं. हिला कधी आणलं इथं?
शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता आले.
कशामुळं झालं काही सांगितलं मुलीने?
हा झालं ते काय बाहेरून डबा यायचे त्याच्यामुळेच झालंय. भेंडीची भाजी होती, असं भेंडीची भाजी नको बनायला पाहिजे होती, आपण घरी बनवतो ना खायला.
हं, हं. हं.
चिक्की मग आपण चेक करायचं. आणि माझं मत असं आहे दादा, दुसरं काही नाही. ज्या दिवशी अधिकारी ते आले होते, जे बाहेरून डबे येत होते ते त्यांनी खाल्लं पाहिजे होतं. मग समजलं असतं का काय आहे काय नाही असं. ते तरी मोठं पण स्वयंपाक कोणतं काय उपयोग झालं नाही ना. ते सांगतात व्हायरस.
म्हणजे मंत्री आले म्हणूनच तिथं जेवण बनवलं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, तिथं स्वयंपाक नाही केलं पाहिजे होतं आणि जे बाहेरून डबा येत होते ते त्यांना चाललं पाहिजे होतं. आणि
चिक्की आणि बिस्किटमुळे झालंय.
चिक्की बिस्किटमुळे आणि ते बाहेरचे डबे त्याच्यामध्ये पण झाले, कारण की ते भात पण आंबट वास मारत होतं, भेंडी पण वास मारत होती, भात पण वास मारत होतं. सर्व गोष्टींना मी स्वतः खाल्लेले तिथे. त्या दिवशी गेले ना घ्यायला, त्या दिवशी मी स्वतः खाल्लेले तिथे.
ताई, मंत्री महोदयांनी मुलींना विचारल्यानंतर, पाहणी केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे का हा व्हायरल इन्फेक्शन आहे.
व्हायरस झालं असतं तर आम्हाला पण झालं असतं. थोड्या मुलींना कसं काय झालं, एखादीला थोडं काय होतं का? एवढ्या मुली कसं काय व्हायरस?
तुमचं म्हणणं काय, कशामुळं झालं मग काय म्हणणं?
ते ना बाहेरून डबे त्याच्यामुळे चिक्की बिस्किटमुळे झाले.
म्हणजे विषबाधेचा प्रकार आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
विष बाधाचा प्रकार आहे. हा हो.
कारण ते पोरी सुद्धा बोलतायत ना का बा जेवणामध्ये आंबटपणा येत होतं, बिस्किटमध्ये सर्व गोष्टी. मग असं नाही केलं पाहिजे, दुर्लक्ष नको केलं पाहिजे बा असं. आम्ही कसं काय आता त्यांच्या विश्वास खाली काय पाठवू आम्ही शाळेत?
शिक्षकांशी वगैरे काही बोलणं झालं का तुमचं? शिक्षक शाळेचे?
नाही, काय तसं काय बोलणं झालं नाही आमचं.
शिक्षक भेटायला नाही आले का तुम्हाला?
हा, ते एक सर आले होते, त्यांचं खूप सहकार्य ते आमचं.
हं.
येतात जातात ते, हाय तिथेच येते.
दररोज आजारी विद्यार्थिनींची संख्या वाढत असल्याने पालकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनावर पूर्णपणे अविश्वास निर्माण झालाय. आदिवासी विकास मंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान आश्रमशाळा प्रशासनाकडून खरी माहिती लपवण्यात आल्याने आता या प्रकरणी पारदर्शक चौकशी व कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi केसरी न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.